आता बातमी घरकुल योजनेसंदर्भातली आहे. घरकुलासाठी येवला पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. विविध मागण्यांसाठी घरकुल लाभार्थ्यांनी हे उपोषण केलेलं आहे. येवल्यात अंगणगाव इथल्या दलित आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या वतीनं हे उपोषण करण्यात येत आहे, हे आंदोलन करण्यात येत आहे. घरकुलाच्या मागणीसाठी येवला पंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे.
रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले होते, परंतु आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवक यांना आम्ही घरकुलाची जागा मागणी केल्यात, ग्रामसेवकांनी प्रथमतः तर त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. त्यानंतर वारंवार आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी काय आमच्या घरकुलाच्या जागेची दखल न घेता त्यानंतरून आम्हाला BDO साहेब तसेच तहसीलदार साहेबांकडे निवेदन देण्यास भाग पाडले. भाग पाडल्यानंतर आम्ही त्यांना देखील निवेदन दिल्यानंतर त्यांनी देखील आज आमच्या उपोषणाच्या बारेत आम्ही जी काही माहिती त्यांना दिलेली होती त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर न दिल्यामुळे आज आम्हाला उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.